माया मावशी खरडा करायला लागली.
हा.
ते खरड्याला तिने काय काय घेतले?
खरड्यामध्ये काय काय टाकतो सांगते. शेवट आता खरडा बनवते मी आता छान.
खरड्यात काय काय टाकतीस?
सांग ना.
कांदा भाजून घेते, मिरच्या भाजून घेतल्या तेलामध्ये. आता कांदा
लसूण, टमाटा,
कूट टाकणार.
भाजते, मग कांदा थोडा लाल होत आला की मग टोमॅटो टाकायचा.
शेंगदाण्याचा कूट.
खमंग तेलात भाजून
हा, कॅमेऱ्याकडे बघ ना.
त्यांना
घ्यायचं
हा.
सांग ना म्हण.
टोमॅटो.
हम्म.
हा, ते चांगलं भाजतेलं हे टाकतेलं हे ना.
आणि ते चांगलं भाजलं म्हणजे मिरची टाकायची त्याच्यामध्ये.
हा.
कोथिंबीर टाकायचं.
मिरची पहिलीच भाजून घ्यायची थोडी. कांदा चांगला भाजू दे, त्याचा लाल कलर आला ना थोडासा किंचित, म्हणजे मिरची भाजायची त्याच्यामध्ये.
हम्म.
ठेचा.
परत मिरची, थोडीशी मिरची भाजून
ते अगोदर भाजून
ठेचा बनवते ठेचा.
घेतलेली आहे, अजून एक वेळा मिरची भाजायची
हं.
हा.
मीठ.
एकत्र.
हा.
मिक्स करायचं चांगलं, भाज एकत्र भाजून घ्यायचं.
हा. काय तर करायला लागले. हा.
हा.
त्याच्यामध्ये लसूण टाकायचा, म्हणजे लसणाने खरड्याला चांगली चव.
हा.
ते त्या लवंगी मिरची नाही घेतली, जी हिरवी डार्क ना ती घ्यायची नाही खरड्याला, कारण त्या मिरचीत काय होतं, तिखट लागतो खरडा
काय घेतलं तिने? तिखट मिरची असल्यावर मग नाही वाटत, खाऊ वाटत नाही.
तिखट लागतं.
हा.
खूप. आता ही
ते परतायचं.
हा. अगं तुला हे दे ना, तिला
किती वेळ परतायचंय?
कांदा चांगला भाजेपर्यंत परतायचं.
तुला थोडी तिला पण.
कांदा कांदा भाजला पाहिजे, टोमॅटो भाजला पाहिजे चांगला.
हा हा. मीठ टाकल्यानंतर भाजत ती.
मीठ टाकायचंय.
हा, चवीनुसार मीठ म्हणायचं त्याला.
हम्म, आता थोडं मीठ टाकायचं.
हे तवा गार झाला ना मगाशी बंद केल्यामुळे, थोडं मीठ टाकायचं.
हा. हा. आता शेंग शेंग
आता शेंगदाणे टाकायचे,
कूट टाकायचं शेंगदाण्याचं.
शेंगदाण्याचा कूट.
शेंगदाणे किंवा शेंगदाण्याचा कूट.
शेंगदाण्याचा कूट.
ही पुण्याच्या पद्धतीचा पुणेरी खरडा बघा आमच्या बहिणीचा, किती छान केलाय, वास किती छान येतोय.
हा.
अशा प्रकार कोथिंबीर चिरून टाकायची.
कुठं आहे कोथिंबीर?
हं.
चिरली आहे कोथिंबीर,
चिरायची.
हा, चिरली.
हा.
काय का
हम्म.
नाही, वरवंटा.
मिक्स करायचं, ठेचून घ्यायचं.
हा.
ठेचा.
याच्यामध्ये किती छान वाटतं ना आपण बघितल्यावर ना.
हम्म. नंतर झाकून ठेवा.
आता एकत्र ते भाजून झाल्यानंतर मग थोडस कोमट झालं ना जरा थंड,
हं. हं.
टोमॅटो मिरची.
नाही मिरची कडकच राहिली पाहिजे जरा खुसखुशीत, खायला बरी वाटते.
हम्म. जरा वेगळं.
खुसखुशीत असल्यानंतर मिरची. आता ठेचायचं.
काय करतं का?
खुसखुशीत पाहिजे.
चेचून दाखवते, चेचत्याला.
असं जरा कडकच राहिली पाहिजे म्हणून हे काही झाकलेलं
हा.
खुसखुशीत टाईप ग अशी
नाही. हं.
हा.
चवदार लागतो खरडा.
वरवंट्याने खलबत्त्यात चेचला तरी चालतो.
आता लसूण खरडा.
छान झालेला आहे खरडा पण.
जेवण एक नंबर झालंय. हा.
हा.
हम्म. कारण खायचा होता म्हणून बनवला,
आम्ही खरडा खा खाऊनच हसायला.
एकदाचा बनवला, कंटाळा आला होता तरी सुद्धा.
हं. तरी बनवला खाल्ला.
हम्म. आणि जेव्हा खाल्ला ना तेव्हा बरं वाटलं.
हम्म.
खरडा दाखव.
हम्म.
हं.